काय मग मित्रांनो, हसू यायला लागलं हसू, कारण जेव्हापासून जे ते Ola ला ऑटो क्लिकर बंद झालंय ना, असे असे एक एक व्हिडिओ यायला लागलेत ना, ज्यांना पूर्णपणे त्या ऑटो क्लिकरवरती अवलंबून होते. आपलं कसं, आपण पण होतो, पण आपल्याला असे मोठमोठे भाडे कधीच बसले नाही. ते लयच मोठमोठे, एकेकाला तर काय 500 क्रॉसचे भाडे बसलेले आहेत, 400 क्रॉस भाडे बसलेले आहेत. पण आपल्याला आतापर्यंत क्वचित एखादा कधी बसला असेल तर आता आठवण आहे का नाही माहीत नाही, पण आपण छोट्या मोठ्या भाड्यामध्येच खेळलेला आतापर्यंत, तेवढ्यामध्येच आपण समाधान घेतो. ठीक आहे. तर आता ज्याचं ऑटो क्लिकर आता बंद झाल्यामुळं ज्याला मोठमोठे भाडं बसायचे असते ना, त्यांच्या पण असं त्याला सुधरेना, ते व्हिडिओ काढायला लागलेत, काही पण व्हिडिओ काढायला लागलेत. आता त्याला कळू लागलं ऑटो क्लिकर नसल्यावर कसं असतं, भाडं कसे जाते ते फक्त बघायचे. आता त्या आधी सगळं आपण जे अवलंबून होतो ते कसं करायचे, तर असं त्या पद्धतीने आता त्यांना कळू लागलंय. <laughs> वा राव, काय राव, खरं Ola ने लय भारी काम केलंय. <laughs>